शेव बनवून झाली आणि त्यानंतर मग मम्मीने शंकरपाळ्या बनवायला घेतल्या.
नको घेऊ आता माझ्या हात दिसाय.
तर म्हटलं तेवढंच बाकी राहिलं होतं, म्हटलं शंकरपाळ्या बनवून घ्याव्यात. आणि खरंच शंकरपाळी खूप सुंदर झाली होती. मम्मी लाटत होती आणि मी ते कट करून ठेवल्या, भारी झाल्या होत्या. त्यानंतर बाहेरचं वातावरण मस्त झालं होतं, असं वाटत होतं की जसं काय पाऊस येईल आता. आज इतक्या सगळ्या गाड्या दिसत आहेत, पण हा व्हिडिओ लेट येतो, पण आत्ता सध्याला त्यात एकही गाडी नाही येत ह्याला सर्व्हिस सेंटरला. सगळ्या गाड्या लोक आपापल्या घेऊन गेले.
पातळ झाल्या का जरा?
त्यानंतर इकडे दीदीने छान शंकरपाळ्या तळायला टाकल्या. छान असं शंकरपाळ्या तळायचं म्हटलं ना खूप पेशन्सचं काम आहे, खूप शांततेत तळू द्यावे लागतात मंद गॅसवर.
आता पण तुला ती नाही आली ग.
तर ती हे काम तीच करू शकते, तिला म्हटलं तूच करून घेशील. आणि तसेही मला घरातली तेलाजवळ जाऊ देत नाहीत, त्यांना माहिती आहे की मला भीती वाटते म्हणून.
कापायची माझ्या बरं आहे का एवढं लाल?
त्यानंतर सगळं आवरलं आणि आम्ही आलो, थोडीशी शॉपिंग करायची होती, जे की दीदीच्या सासूबाईंना आणि मम्मीला वगैरे साड्या घ्यायच्या होत्या. दीदीला पण घ्यायची बाकी होती. माझी शॉपिंग तर झाली होती. दरवेळेस मम्मी जशी साडी घेते मला, तर तिने ह्यावेळेस पण तिनेच घेतली होती. आम्ही तिघींना पण मम्मीच साड्या घेतल्या. द्वारकादासमध्ये आलो होतो. छान आहे, खूप मस्त दुकान होतं. बट इकडे ना सर्व्हिस अशी आहे की एक म्हणजे एकच कस्टमर करत बसतात, ते खूप उशीर दुसऱ्या कस्टमरकडे लक्ष देत नाही. छान छान साड्या होत्या लावलेल्या, बट आपलं सगळ्याच महिलांचा जो प्रॉब्लेम असतो की खूप चॉईस करायच्या, सगळ्या ढीगभर बघायच्या, पण एकही घ्यायची नाही.
पार्टीवेअर घे पाहिजे.
तसंच असं काही विषय झाला. खूप साड्या पाहिल्या पण मला नाही आवडल्या. त्यातली त्यात एक दोन आवडल्या होत्या एक, आणि ह्यावेळेस माहीत नाही का पण मला बॉटल ग्रीन कलर फार आवडत होते. तर त्यातली त्यात ही एक पसंत केली होती दीदींनी तिच्या सासूबाईसाठी, बट नाही घेतली कारण बाकीच्या पण साड्या घ्यायच्या होत्या, पण एकच पसंत पडली. मग ठीक आहे म्हटलं नको, आपण दुसरीकडे चेक करूयात. आणि ही एक साडी होती, बॉटल ग्रीन कलर होता, खूप सुंदर होती, मला तर फार आवडली, बट नाही घेतली. मी म्हटलं ऑलरेडी एक साडी आहे. त्यानंतर तिथून आम्ही निघालो आणि मला नाही आवडलं म्हणून आम्ही बाहेर पडलो. दुसऱ्या दुकानात आलो, सुरत टेक्स्टाईलमध्ये. तिथेही बराच उशीर केला आणि त्यातले त्यात मग ह्या साड्या चॉईस केल्या. ही जी साडी आहे ना पिस्ता कलरची, ही माझी साडी आहे. ही मला मम्मीने आणखी एक साडी घेतली, म्हणजे दिवाळीला अशा तिने मला दोन साड्या घेतल्या. आणि त्यानंतर दीदीने एक साडी घेतली, चलता चलता तिला आवडली घेतली, भारी बसलं. दिवाळीचा ब्लॉग अपलोड करता आला तर नक्की अपलोड. तर जसं की तुम्ही पाहिलं, खूप दिवाळीचा फराळाचा ब्लॉग झाला, शॉपिंगचा झाला आणि त्याला लगेच मी दिवाळीचा ब्लॉग अपलोड करते, कारण म्हटलं वेगळा ब्लॉग टाकण्यापेक्षा चला त्यातच आपण ॲड करू. 2-3 म्हणजे 2 दिवसाचा ब्लॉग आहे हा, आदल्या दिवशीचा आणि नंतरचा. तर छान असं लक्ष्मीपूजन केलं होतं. मला कमेंट करून नक्की सांगा मी केलेलं लक्ष्मीपूजन तुम्हाला आवडलं का, आणि तुमच्या इकडे लक्ष्मीपूजन असंच करतात का? व्हिडिओ जरा मी थोडा लेट घेतला होता, त्यामुळे दिवाळीला शांत झाला होता.
तर ठीक आहे, चालायचं. तर मला जसं येईल तसं मी लक्ष्मीपूजन केलं होतं. आणि जी माझी खरी लक्ष्मी आहे, जे माझे ग्रंथ, तर मी त्यांचं पण पूजन केलं होतं. इकडे श्वेता आलेली होती घरी, तर थोडा तिच्यासोबत छोटासा एक व्लॉग घेतला. नंतर थोडेसे फोटोज वगैरे काढले, तिचे काही काढले, त्यानंतर माझेही काही काढले. आणि माझे जे ग्रंथ होते त्यांची पण मी खूप छान पूजा केली. ट्रायपॉड्स वगैरे होते, तर ती पण माझ्यासाठी लक्ष्मीच आहे म्हणून मी त्यांची पूजा केली. त्यानंतर मी खाली गेले, थोडेसे फटाकडे वगैरे वाजवले कॉलनीत, काही बाकीचे पण वाजवत होते. पण त्यानंतर आणि इकडे मध्येच रोहित, मला वाटतं याला एक यूट्यूबचं चॅनल ओपन करून द्यायलाच पाहिजे, भारी ब्लॉगिंग करतो. <laughs> तर छान व्हिडिओ इकडे फटाकडे वाजवतो. आणि ना कॉलनीत फटाके वाजवायला फार भीती वाटते, कारण खूप गाड्या वगैरे असतात आणि नको वाटतं. मग आम्ही एक काम केलं, आम्ही बाहेर गेलो थोडेसे आणि मग तिकडे वाजवले, काही व्हिडिओ वगैरे शूट केले. तर ह्या शहाण्याला सांगत होते की तू ॲक्टिंग कर, आपण व्हिडिओ शूट करू. ॲक्च्युली हा व्हिडिओ उभा घेतलेला होता, त्यामुळं तो असा दिसतोय तुम्हाला. तर व्हिडिओ शूट केले आमचे काही, तर तिघांचे आणखी फोटो फटाकडे वगैरे ते वाजवताना पण व्हिडिओ घेतले. तर आम्ही तीन छान पाऊस लावले होते आणि असा शॉट झाला, आमच्या दोघींचेही पाऊस पेटले आणि रोहितचा पाऊसच पेटला नाही. तर ठीक आहे, चालायचं. मागे वेदा बघत होता, ॲक्च्युली तो रुसला होता त्या पिरियडमध्ये, कारण त्याला पण हे करायचं होतं, पण त्याने आता आम्ही तिघांचं होतं म्हणून मग त्याला घेतलं नाही. तर ठीक आहे, चालायचं. तर आमच्या तिघांची खूप जुनी मैत्री आहे, सांगायला गेलं तर खूप 7-8 वर्षांपासून आमची मैत्री आहे. खूप मोठे मोठे फटाके रोहित वाजवत होते आणि हा व्लॉग घेत होता इकडे परत एकदा. तर मागे फटाके वगैरे येत होते, तर म्हणत होता ये आपण छान व्लॉग घेऊयात, कारण मागचं खूप बॅकग्राऊंड भारी येत होतं फटाके वगैरे वाजवताना. पण मला भीती वेगळीच, कारण लास्ट टाईम असेच फटाके वाजत होते आणि माझी नवीन कोरी साडी त्या फटाकड्यांनी जळली होती, म्हणून मला फटाकड्यांची फार भीती वाटते. आणि आपल्या लेडीजचा सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे, आपला त्या साड्यांमध्ये किती जीव असतो सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं ठीक आहे. इकडे मी पण एक फटाका वाजवला, हा जो मोठा होता हा मी एक. त्यानंतर आम्ही फायनली एक व्हिडिओ शूट केला, जो आमचा सगळा पूर्ण ग्रुप होता. तर हा पण लॉंगच व्हिडिओ आहे, तर तुम्हाला ते आता तसंच येणार. त्यानंतर वेदाचा व्लॉग आहे पुढचा जो असणार आहे, ते एक छोटीशी क्लिप आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करते.
हे आता ही माझ्या श्वेताने खुर्ची दिलेली.
वेदाने व्लॉगिंग केलेलं होतं हे. तर त्याच्या व्हॉईसचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील ना, तर मी त्याच्या व्हॉईसचे व्हिडिओ पण नक्की अपलोड करेल, जे की लॉंग असतील.
तसेच आता तुम्हाला हे दाखवतो मी एकदा झूम करून. हे बघा, झूम केलं, तुम्हाला दिसत असेल.
तर तुम्ही मला एकदा कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला त्याचे व्हिडिओज किंवा डेली व्लॉग्स बघायला आवडतील का.
थांबा 2 मिनिट, तुम्हाला दाखवतो मी.
जर आवडत असतील तर मी त्याला नक्की सांगते.
हे असं ढग होतं
आणि मला आजचा व्लॉग कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा.
खाली उतरवलं. हे बघा, आता तसंच ह्या ब्लॉगमध्ये त्या सोड्याचं घर होतं.
तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर असंच तुम्ही मला कायम सपोर्ट करत राहा आणि वेदाचा हा छान व्हिडिओ तुम्ही पहा एकदा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तो कसं व्लॉगिंग करतो.
तेवढंच आजच्यासाठी एवढंच. 28% होतं ना चार्जिंग, माझ्या 20% होती.
चला तर बाय, भेटूयात परत असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.
म्हणून आता काढून घेऊ येड्यात काहीतरी फोटो. मम्मीने सांगितलं होतं, मग घेतलं कट काढून.
तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हा बघा, ते घर आहे.
बस तसं ना तसं तुम्हाला सांगितलं. हे बघा गाईस, हॅलो, आता आम्ही टेरेसवर आलेले. तसंच मी ना माझ्या मम्मीने सांगितलं होतं ब्लॉग काढून आण, तसंच मी काढून आणलेलं. बघा मी होतं ना, हे बघा मी चांगला दिसतो ना. आता मी म्हणलो असतो काय नाही, आता काय ना करू. वातावरण बघा किती छान झालेलं आहे. तिथे दोन पक्षी पळतात. झूम करून दाखवतो मी. हे बघा, झूम केलं आणि दाखवलं बघा. आणि तसंच असं आपण ही माझ्या श्वेताने म्हणजे बायकोने खुर्ची दिलेली. मी तर आता बसतोय आणि बसतो की असं वरती फोटो काढ.